मोलमजुरी करत नांदेड जिल्ह्यातील दोन तरुणांनी मोठं यश संपादित केलंय. सरकारी नोकरी मिळवणं हे त्यांचं स्वप्न होतं. ते त्यांनी कधी हमाली तर कधी वेटर म्हणून काम करत पूर्ण केलंय. चला तर मग पाहूयात या दोन तरुणांच्या संघर्षाची कहाणी. अशोक गंगासागरे हा नांदेडच्या नायगाव तालुक्यातील गौरी शेळगाव येथील रहिवाशी. त्याच्या घरची परिस्थिती तशी हलाखीची. त्याचे वडील हे बूट पॉलिश करून उदरनिर्वाह करतात. बूट पॉलिशचे काम करून अशोक याला शिकवले. अशोकचं शिक्षण बी ए डी एड. दोन हजार पंधरा साली तो गाव सोडून नांदेडमध्ये हॉस्टेलमध्ये राहून स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. अकॅडमी लावण्यासाठी पैसे नसल्यानं त्यानं हमाली सुरू केली. नवीन मोंढा परिसरातील कृषी उत्पन्न बाजार येथे दोन हजार पंधरा पासून सकाळी खांद्यावर पोते वाहून मोलमजुरी करायचा. दिवसात दोनशे ते तीनशे रुपये त्याला मोलमजुरी मिळायची. या पैशातून त्याने अकॅडमी जॉईन केली. सकाळी हमाली आणि सायंकाळी तो अभ्यास करायचा. आतापर्यंत त्याने अनेक परीक्षा दिल्या, मात्र त्याला यश आलं नाही. खचून न जाता त्याने मुंबई महाराष्ट्र सुरक्षा फोर्समध्ये पोलीस शिपाई पदासाठी परीक्षा दिली. ग्राउंड आणि लेखीमध्ये यश मिळवत त्याची पोलीस कॉन्स्टेबलसाठी अखेर निवड झाली.
आणि मी खूप दिवसापासून मेहनत करत होतो. नवीन मोंढा नांदेड येथे हमालीचं काम करून माझी आर्थिक परिस्थिती न चांगली नसल्या कारणामुळे मला इतक्या दिवस बऱ्याच वेळेस मला अपयश येत होता आणि शेवटी मी जिद्द सोडलो नाही आणि कोणी शिक्षणापासून वंचित राहू नये याच्याकरता पहिल्यांदा मी स्वतःची आर्थिक परिस्थितीवर मात करण्यासाठी हे हमालीचं काम सुरू करून आणि बऱ्याच यशानंतर दिवसानंतर आता आज यश यश आलेलं आहे. एम एस एफ महाराष्ट्र सुरक्षा दलामध्ये माझी निवड झालेली आहे आणि मी इथं मोंढा मोंढा नवीन मोंढा इथं काम करत होतो आणि आर्थिक परिस्थितीचं कोणतंही भांडवल न करता कारणाने आपण आपल्या कामाशी तटस्थ राहिल्यानंतर हे यश येऊ शकते. आज याला याची मला अनुभूती आलेली आहे. नऊ ते बारा, बारा ते तीन असा क्लास करायचो आणि त्याच्याकडे लायब्ररी आहे, त्याच लायब्ररीमध्ये अभ्यास करायचो आणि सायंकाळी एखादी गाडी लागली तर मी गाडी करायचो. गाडी करून काम करत होतो. मला पाच सहाशे रुपये ते मिळत होते, पण मी हां एक दोन दिवस आड किंवा कंटिन्यू किंवा जसं सीझन लागेल तसं काम करतो, कारण आवक नसल्या कारणानं मोंढ्यामध्ये हमेशा काम राहत नाही, त्या त्या टायमिंगमध्ये असते आणि जेव्हा काम असते त्याच टाईममध्ये भरती निघते मार्च एप्रिलमध्ये. त्याच्यामुळे माझ्या ध्येयाचा राडाटाळ व्हायचा आणि ह्या कारणानंच माझ्या यशाला आज उशीर झालेला आहे. शिक्षणाला सह सोबत ठेवल्यानंतर ते आपण एक जन्मभर काम न करता काही दिवसाकरता वेळ काढू काढू परिस्थिती काम म्हणून मी माझ्या ध्येयासाठी एक काम केलेलं आहे आणि मला आज सुरक्षा दलामध्ये निवड झाल्याबद्दल मी आनंदित आहे.
आकाशप्रमाणे गणेश लंगोटे याचीही संघर्ष कहाणी आहे. मागील दहा वर्षांपासून एका हॉटेलमध्ये वेटरचे तो काम करायचा. हॉटेलमध्ये चहा बनवणे, कॉफी, खिचडी तसेच हॉटेलची साफसफाईचं तो काम करत होता. हे काम करत असताना त्यांनी न्यायालयातील शिपाई पदाची परीक्षा दिली. वेळ काढून तो अभ्यास करायचा. परीक्षेचा निकाल आला आणि गणेश पुढे आकाश ठेंगणं झालं. त्याने परीक्षा उत्तीर्ण केली. गणेश सकाळी चारला उठून हॉटेलच्या तयारीसाठी लागायचा. हॉटेलचे सर्व काम करत दहा ते अकरा वाजेपर्यंत हॉटेलमध्ये काम करून पुन्हा बारा ते पाच या वेळेत एका फायनान्स कंपनीमध्ये काम करायचा. सायंकाळी घरी आल्यावर अभ्यास करून पुन्हा सकाळी चारला उठून नियमितपणे कामावर जाणे ही त्याची दिनचर्या होती.
मी खूप दिवसापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, दोन हजार तीनपासून तर आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत. आणि मी ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती प्रत्येक परीक्षा दिलेल्या आहेत, पण थोडा अभ्यास कच्चा असल्यामुळे मी लागू शकलो नाही. आणि काही कालांतराने जिल्हा न्यायालयामध्ये सफाई कामगार या पदाची जागा रिक्त होती, जागा लागत होत्या. मी फॉर्म भरला. माझा तीस जानेवारी रोजी जिल्हा न्यायालयामध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये पहिला क्रमांक आला. त्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. आणि ते म्हणतात ना, <clears throat> भगवान के पास देर है अंधेर नहीं, ती आज मन माझ्या जीवनामध्ये सत्यामध्ये आलेली आहे. माझे खूप परिश्रम आहे. माझ्या परिवारामध्ये माझी आई, भाऊ भाऊ ऑटो चालक आहे, आई मजुरी काम करते आणि असा माझा उदार उदरनिर्वाह होत आहे. मी हॉटेलमध्ये एक वेटरचं काम करत आहे आणि तिथं सकाळी चारला जाणे, साफसफाई वगैरे करणे, पोहा बनवणे, पुरी भाजी बनवणे, भजिये बनवणे, अशी दिनचर्या माझी खूप चालत होती. आणि त्याचबरोबर मी आदित्य मोटर्समध्ये पण साडेदहा ते सातपर्यंत काम करत होतो. तिथल्या पण मला साहेबांनी सहकार्य केलं, अभ्यासामध्ये मदत केली, आर्थिक मदत केली.
किती वर्षापासून?
मी सायंकाळी दहा ते एकपर्यंत, दोनपर्यंत असा अभ्यास करत होतो.
सकाळी किती वाजता मग कामाला?
सकाळी मी चारला उठत होतो, पाचला जात होतो. पूर्ण दिनचर्या माझी शेड्यूल एकदम बिझी होता, मला वेळच नव्हतं.
माझ्या मुलाला नोकरी लागली. माझा मुलगा म्हणताना शिक्षण करत होता, त्याला टाईम नव्हता.
काय कशामुळे टाइम होता?
ता काम करत होता ना इकडं हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये हां, इथं रात्रंदिवस म्हणताना शिक्षण करत होता.
कुठं? अच्छा. हं.
हां, मी म्हणत होते झोप की रे, किती वेळ जागी राहतोस? हां, नाही आई मी मग झोपतो, तू झोप, असं म्हणत होता मला. मग गरीब परिस्थितीमधून माझे मुलं काम करायला लागले. मग मग आता कुठं काम करा म्हणून हॉटेलमध्ये करत हो करत होता तो.
हं.
हां, सरकारी नोकरी लागली, आता खूप चांगलं झालं, आता छान झालं, आन आनंद झाला खूप.
त्याला तुम्हाला अच्छा, मग तुमचं स्वप्न साकार.
हा, मी जे म्हणत होते माझ्या मनासारखं झालं.
काय काय म्हणत होता?
माझ्या मनात होतं माझ्या मुलाला नोकरी लागावं, मला असं मोलमजुरीला जाणं लागणार.
हं. हं.
माझं माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली.
या दोघांनी मेहनत केली, संघर्ष केला आणि शेवटी आपलं स्वप्न साकार केलं. त्यांच्या या कामगिरीची सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Nagorao Bhange Patil, Lokmat dot com, Nanded.